नमस्कार आपण पाहत आहात महाराष्ट्र नंदन न्यूज 24 फोर बातमी अशीची बदल घडवेल चारचाकी वाहनात गावटी कट्टा व हो कोयते चॉपर घेऊन फिरणाऱ्या गुन्हेगारास गुंडाविरोधी पथकाने केले जेरबंद माननीय श्री संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी गुंडाविरोधी पथक यांना नाशिक शहरात शिवजयंती उत्सवाच्या अनुषंगाने अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इस्मानवर लक्ष ठेवून कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं त्या अनुषंगाने माननीय श्री प्रशांत बच्चाव पोलीस उपायुक्त गुन्हे माननीय संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथक नाशिक शहरात अवैध शस्त्रे व सराईत गुन्हेगार चेक करून त्यांच्यावर वेळोवेळी कारवाई करीत आहेत त्यानुषंगाने दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस रोजी गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अमलदार विजय सूर्यवंशी यांना बातमी मिळाली की इसम नामे मिलिंद भालेरा हा त्याच्या ताब्यातील चारचाकी वाहनामध्ये हत्यार घेऊन फिरत असून तो आज रात्री रेणुका सोसायटी वडाळा नाका नाशिक येथे येणार आहे त्यावरून सदरची माहिती गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना देऊन त्यांच्या सूचनेप्रमाणे श्रेणी पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे ठाकरे अंमलदार सोनवणे अक्षय गांगरुडे गणेश भागवत राजेश राठोड अशोक आघाव सुनीता कवडे यांचे दोन पथक तयार करून रेणुका सोसायटी वडाळा नाका नाशिक परिसर सापळा रचला असता दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजण्याच्या दरम्यान इसम नामे दुल्ली उर्फ मिलिंद मनोहर भालेराव वय सदतीस वर्ष राहणार नगर वडाळ नाका नाशिक हा त्याच्या ताब्यातील महिंद्रा कंपनीचे लोग्यान कार एम ए शून्य चार डी आर शून्य शून्य पासष्ट सह मिळून आल्याने त्याच्या वाहनामध्ये एक देशी बनावटीचं पिस्टल दोन जिवंत काडतुसे एक लोखंडी कोयता एक चॉपर असे एकूण दोन लाख त्रेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून सदर इसमावर भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे व माननीय पोलिस आयुक्त सो यांच्या विना परवाना अग्निशस्त्र बाळगण्याची मनाई आदेशाचे उल्लंघन केलं म्हणून पुढील कारवाईसाठी मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या ताब्यात देऊन गुन्हा नोंद केला आहे सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णी पोलीस आयुक्त नाशिक शहर माननीय श्री प्रशांत बच्चाव पोलीस उपायुक्त गुन्हे माननीय संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडा विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे विजय सूर्यवंशी सुनील आडके प्रदीप ठाकरे भूषण सोनवणे राजेश राठोड गणेश भागवत अक्षय गांगुर्डे अशोक आघाव प्रवीण चव्हाण सुनीता कवडे यांनी संयुक्तिकरित्या कामगिरी पार पाडली आहे